नमस्कार मित्रांनो, आम्ही ग्राउंडवर आलेलो व्हिडिओ काढण्यासाठी, पण व्हिडिओची जी क्लिप आहे का ती बरोबर निघलेली नाही. श्रावणीला म्हणतोय मी व्हिडिओ काढ काढ काढ, पण व्हिडिओ श्रावणी काही व्हिडिओ काढत नाही आहे. आणि ती जी ॲक्शन होती का जशी पाहिजे तशी ॲक्शन आलेली नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला ते मला ती ॲक्शन आवडलेली नाही आहे आणि ती ॲक्टिंग आवडलेली नाही आहे त्याच्यामुळं. आणि व्हिडिओ तीन चार लई वेळेस आम्ही व्हिडिओ काढला, पण ते व्हिडिओमध्ये ना श्रावणी चलून चलून दमली, त्याच्यामुळं ती काही व्हिडिओ काढत नाही. श्रावणी व्हिडिओ का बरं नाही काढत?
नाही, माझे पाय जमले.
पाय दमले खरं?
हा.
चल ना मग मी तुला एकच व्हिडिओ काढायचा आपल्याला थोडासा चालताना गाणं म्हणायचं, असं चालताना व्हिडिओ काढायचा.
ना ना. नाही.
Please please मित्रांनो सांग बरं काय झालं?
नाही. काय झालं?
मित्रांनो म्हण माझे पाय दमले.
मी तर माझे पाय जमले.
हम्म मग व्हिडिओ काढायचा असतो ना एक, प्लीज.
हा. ना. ना.
नाही आता काय करायचं तुला?
ना. आता मला ना घरी जाय.
कशाला
हम्म.
कशाला जायचं घरी?
आता मी घरी बसताने फुलं इथं बसणार आहे.
हां पुढं बसणार आहे, इथं बसणार आहे,
पिस्तूल सोडून जाईल तुम्हाला.
कोणाला सोडून जाणार आहे? हां नको ना यार प्ली पिल्लू, मी वाघ आहे ना तुझा, पिल्लू आहे ना, मला सोडून नको जाऊ.
हा. तुम्ही तुम्ही इथं बसा.
हां कुठं मागं?
इथं. हा.
गाडी कोण चालवान? तू गाडी चालवा, मला यायचंच नाही तुझ्यासोबत, तूच जा मग. बाय.
बाय.